तर भावानो, आज होता शुक्रवार आणि शुक्रवारचं काय आपण ब्लॉग काय करतोय तुम्हाला माहितीच आहे. आणि शुक्रवार म्हटलं महालक्ष्मीला जातोय ती तर काय तुम्हाला सांगायला लागतच नाही. पाऊस नाही तोपर्यंत जाऊया म्हटलं तर काय पाऊस काय चालू झालाच. मग पाऊस पडायला तर मग झाडाखाली थांबलेलो, अशी ही पण सगळेजण थांबले. पाऊस काय भावानं कधी पण येऊ शकते, त्यामुळे तुमच्या भावानं गाडीच्या डिग्गीत एक टोपी आणि जॅकेट ठेवलेलं होतं. तुमच्यासाठी भावानं गाडीच्या डिग्गीत फोन ठेवून असं व्हिडिओ केलता बघा. टोपी देऊन घालत्याला आणि जॅकेट घालत्याला. जॅकेट आणि टोपी घालू तोपर्यंत भावानं पाऊस काय गेलेला होता. पाऊस गेला तोपर्यंत म्हणलं मंदिरात पहिला जाऊया. जाताना काय काळं मांजर आडवं येते, म्हणजे सिग्नल काय पडलेला असतोय. मी ज्या टायमिंगला मंदिरात जातोय त्या टायमिंगला पोरांची शाळा सुटलेली असते. या पोरांकडे बघून मला माझा दिवस आठवला. एकदाच मंदिराकडे निघालो, एकदाच भावाने मंडपात पोहोचलो. गाडी पहिला लावून घेतली. ऊन पण यायला चालू झालं. तर मंदिर बाहेरनं भावानं एक नंबर दिसायला तर ऊन आणि त्यात ढगाळ वातावरण. एवढं पावसाचं वातावरण होऊन सुद्धा आपण भावानो भाविकांची गर्दी होती दर्शन घ्यायला. आतमध्ये मंदिराचं पण काम चालू होतं आणि भावानं ऊन पण पडलेलं, त्यामुळे पावसात यायचा काही प्रश्नच नव्हता. आतनं दर्शन घेऊन झाल्यानंतर असा व्हिडिओ करून घेतला. व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो तेवढं करताय का बघा.